हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे भरभराटीचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण मस्त ताकाची कढी बनवणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अंदाजे ताक घेतलेलं आहे. ताकाला चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही जर दहीची कढी बनवत असाल तर दही थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं. मी ताकाची कढी बनवणार आहे, त्यामुळं मला मिक्सरला फिरवायची काही आवश्यकता नाही. ताक आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण काही मसाले मिक्सरला काढून घेऊया. चार पाच हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि जिरं आणि कोथिंबीर हे सगळं बारीक करून घेऊया मिक्सरला. तुम्ही खलबत्त्यात पण टेचून टाकू शकता, पण मी मिक्सरला थोडंसं जाडसर वाटून घेते. कढी सगळ्यांनाच बनवता येते, पण सगळ्यांची वेगळी वेगळी पद्धत असते. मी आता मिक्सरला बारीक करून घेते. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरं बारीक करून झालेलं आहे. जास्त बारीक नाही केलं, थोडंसं जाडसर ठेवलं. आता शेगडीवरती पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेलं गरम झालं की त्यात तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली की त्यात जिरे टाकून घेतलेलं आहे. थोडंसं गॅस स्लो करून घ्यायचं. जिरे आणि मोहरी चांगले तळतले की त्यात कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता माझ्याकडं सुकंच होतं, तुमच्याकडं ताजं असेल ते पण टाकू शकता. त्यात थोडीशी हिंग टाकून घेतलेली आहे आणि थोडीशी मेथी दाणा टाकून घेतलेला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यात जे वाटण केलं होतं आपण हिरवी मिरची आणि त्याचं ते टाकून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यात थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर
ताकात एक चमचा बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं ते टाकून घेऊ.
घेऊ. मिक्सरच्या भांड्यात आपण हिरवी मिरची आणि लसूण काढून घेतलं, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. कढी बनवायला खूप सोपं आहे. याच्यात कुठलाही मसाला वगैरे टाकून नाही घेत आपण, कोणी बनवू शकते अशी कढी. चांगली उकळी आल्यानंतरच चमचा फिरवायचं कढीमध्ये. चांगली उकळी आलेली आहे, त्यानंतर चमचा फिरवत आहे.
कढीमध्ये आपण बेसन टाकलेलं आहे थोडंसं, तर चांगल्यापैकी उकळी येऊ द्यायची, त्यामुळे बेसन चांगलं शिजून जाईल. कढीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण शेगडी बंद करून घेऊ आणि कढी तयार झालेली आहे खाण्यासाठी. कढी तर तयार झालेली आहे, त्याबरोबर आपण पकोडे बनवूया. बेसनमध्ये दोन मोठे कांदे उभे लांबे काप करून टाकून घेतलेले आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे, थोडंसं ओवा हातावर क्रश करून टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं तिखट पावडर आणि थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ, हे सगळं मिक्स करून बेसन पीठ तयार करून घेतलेलं आहे. शेगडीवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम होताच त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच आपण पकोडे तळून घेतलेले आहे. अशाच प्रकारे मोठे मोठे पकोडे तयार करून घ्यायचे, छान लागतात कढीसोबत. मला जर वाटलं हिरवी मिरची टाकावी तर तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण मी तिखट पावडर टाकून घेतलेला आहे. मंद आचेवरच चांगल्यापैकी तळून घ्यायची भजी. अशा प्रकारे कलर येऊ द्यायचं. खूप छान भजी तयार झालेली होती आपली. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आपली कढी आणि पकोडे खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ नवीनच बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा.